नमस्कार मंडळी, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी ना मस्त तुमच्यासाठी एक भन्नाट रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही प रेसिपी आहे ना कुणीही खाऊ शकेल. आपल्या आरोग्यासाठी तर ना हा पदार्थ ना रोज आवर्जून आपण खाल्ला पाहिजे. महिलांच्या आरोग्यासाठी तर हा रामबाण उपाय आहे आणि हा पदार्थ जो मी केलेला आहे तो आपण रोज खावा. आणि ह्या रेसिपीला ना मी हे साहित्य पण खूप कमी वापरलेत, काही जास्त साहित्य नाही, घरी जे असणं ते साहित्यामध्येच केलेलं आहे. तर ही रेसिपी मी कशी बनवेल त्यासाठी माझा काय करायला पाहिजे, पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पाहायला पाहिजे. तर चला पाहू मी रेसिपी कशी बनवेल तुम्हाला दाखवते. तर तुम्ही ना माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करायला पण विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे आणि खूप आरोग्यदायक आहे. तर आता मी तुम्हाला सांगते, हे आहे जवस. तर जवस हे मी एक वाटी घेतलेले आहेत. तर ह्याचे फायदे तुम्हाला खूप भरपूर माहिती पण असेल कुणाकुणाला. तर जवसा जवस खाल्ल्याने आपला डायबिटीज कमी होतो. ज्याला कुणाला कंबरदुखी, गुडघेदुखी असा जर त्रास असं जाणवत असेल तर त्यांनी जवसाचं सेवन रेग्युलर करायला पाहिजे आणि त्यांनी नक्की करावं हा जवसाचं सेवन. त्यांनी खूप आपले फायदे आहेत जवस खाल्ल्याने. वजनसुद्धा कमी होतं, भूक कमी जर लागत असेल त्याला भूक लागायला पण स चांगली भूक लागते आपल्याला. आता तुम्हाला सांगू तर थंडीमध्ये काही स्त्रियांना ना केस गळण्यास खूप त्रास जाणवत असतो. तर जवस जर रेग्युलर तुम्ही खाल्लात तर तुम्ही तुमचे केस वगैरे गळणे पण थांबते आणि केस वाढण्यास मदत होते. मेन आता भरपूर स्त्रियांना असं वाटत असेल की मी खूप छान दिसावी असं वाटत असेल तर तुम्ही जवसाचं जर रेग्युलर सेवन केलात ना तर तुम्हाला ना तुमचा चेहऱ्याला ना मस्त असं ग्लो पण येतो, तजेलदार चेहरा दिसते आणि एकदम फ्रेश आपल्याला वाटतं. त्याच्यामुळे आपण जवसाचा ना उपयोग रोज करावा, रोज सेवन आपण केलं पाहिजे जवसाचं. त्याच्यामुळे ना सगळ्यांनी जवस रेग्युलर आजपासून खायला सुरुवात करा. जे कोण खात नसेल त्यांनी नक्की खायला सुरुवात करा. आता तुम्हाला मी दुसरा पदार्थ दाखवते, हा आहे बडीशेप. तर बडीशेप आहे ना, बडीशेपमुळे पण भरपूर फायदे आहेत. बडीशेप मला तर खूप सवय आहे की जेवून झाल्यानंतर बडीशेप ही मला पाहिजेच, त्यामुळे हा मी पदार्थ ना तयारच करून ठेवते. आणि रेग्युलर आपल्याला जेवून झाल्यानंतर पण आपण बडीशेपचा आपल्याला भरपूर जणांना असं सवयच असेल की बडीशेप खायची किंवा बडीशेपमध्ये थोडी साखर घालून आपण ती बडीशेप आपण खातो जेवून झाल्यानंतर. तर असे भरपूर असे फायदे आहेत. त्याच्यामुळे खोकला, सर्दी वगैरे जर काही असेल तर त्यांना घसा दुखत असेल तर बडीशेप नक्की खावी. बडीशेप आहे ना आपल्या सौंदर्यासाठी पण खूप फायदेशीर आहे. ज्याप्रमाणे रक्तदाब नियंत्रित राहतो, रक्त शुद्ध होण्यास मदत होते आणि परत दृष्टीची जर जर कोणाला चष्मा वगैरे जर लागला असेल तर त्याचा पण नंबर कमी होण्यास पण मदत होते, कमी वजन कमी होण्यास सुद्धा मदत होते. अस्थमाचा जर कुणाला त्रास होत असेल त्याचीही लक्षणे कमी होतात. तर लक्षात ठेवा, बडीशेपचे खूप फायदे आहेत, तर नक्की रेग्युलर बडीशेपचा पण आपण उपयोग केला पाहिजे आणि रोज रेग्युलर जेवणानंतर तर खावा हा पदार्थ. आता मी ह्याच्यात घातलेलं आहे सुकं खोबरं आणि तीळ घातलेलं आहे. तर सुकं खोबरं तुम्हाला माहितीच असेल चे चेहऱ्यासाठी आणि केसांसाठी किती योग्य आहे ते, कारण आपण खोबरेल तेल हे आपण अंगाला वगैरे पण लावतो आणि केसांना पण लावतो, त्याच्यामुळे आपला स्किन पण चांगली राहते आणि केस पण आपली चांगली राहतात. आता त्याच्यामध्ये तीळ पण तुम्हाला माहिती आहे, च तिळामुळे आपली उष्णता आपल्या शरीरामध्ये मस्त अशी टिकून राहण्यासाठी पण आपण तीळ खाल्ली जाते, तीळ खातो आपण, म्हणजे ग उन्हा थंडीमध्ये तर नक्की खातो आपण, पण रेग्युलर आपण तिळाचा उपयोग करायलाच पाहिजे आपल्या शरीरासाठी, स्किनसाठी, केसांसाठी. केसांना माहिती तिळाचं तेल किती उपयुक्त आहे, त्याच्यामुळे केस गळणं थांबतं आणि केस वाढण्यास मदत होते. त्याच्यामुळे तीळ हे आपल्या शरीरात पण जायला पाहिजे. आता त्याच्याचबरोबर मी घातलेला ओवा घातलेला आहे, तो ओवा पण मी घातला आहे, त्याच्यामुळे ओवा तुम्हाला माहिती आहे गॅससाठी म्हणजे क्रिया होण्यास मदत होते, त्रास होत नाही कुठल्या गोष्टीचा आपल्याला. तर त्यामुळे ना तुम्ही हा नक्की हा पदार्थ करून पहा. आणि बडीशेप तर तुम्ही रेग्युलर खातातच, तर त्याच्यामुळे असा हा पदार्थ पण करून तुम्ही खाऊन बघा. खायला तर खूप टेस्टीच आहे आणि आपल्या शरीरासाठी तो खूप चांगला आहे. तर त्यामुळे ही हा ही रेसिपी ना तुम्ही नक्की करून पहा, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आणि को हा पदार्थ ना आपण लहान मुलं, मोठी माणसं कोणीही खाऊ शकतो, त्याच्यामुळे हा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला हा पदार्थ नक्की आवडेल. आणि हा पदार्थ कसा झालाय तो पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
याला तुम्ही मुखवाससुद्धा बोलू शकता, कारण आपण हा जेवणानंतर बडीशेप वगैरे खातो त्याला मुखवासच बोललं जातं, तर याला तुम्ही मुखवास पण बोलू शकता.
बघा हा पदार्थ चांगला आहे की नाही तुम्हाला सांगा. मला तर हा पदार्थ खूप आवडतो, मी रेग्युलर हे जेवणानंतर खाते, दुपारी खाते किंवा त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा हा पदार्थ नक्की करून ठेवा आणि मस्त आहे. आपली मुलंसुद्धा आवडीने खातात आणि आपण सुद्धा आवडीने खातो आणि ह्याच्यासाठी आपलं आरोग्य पण मस्त आपलं राहतं, त्याच्यामुळे हा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा. तर ही रेसिपी कशी झाली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.